जुना जालन्यातील बाजार चौकात आषाढी एकादशी निमित्त हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. जालन्याचे आराध्य दैवत श्री आनंद स्वामीच्या पालखीचे पोलीस प्रशासन आणि मुस्लिम समाज बांधवांनी केलं स्वागत. पोलीस विभाग आणि मुस्लिम बांधवांनी आनंद स्वामी मंदिर संस्थानाच्या पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देत केला सत्कार. प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या जालन्याचे आराध्य दैवत श्री आनंद स्वामीच्या पालखीचे मुस्लिम समाज बांधवांकडून स्वागत करण्यात आले. आज दिनांक 6 रविवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आषाढी एकादशी निमित्ताने जालना शहरात श्री आनंद स्वामीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. आषाढीच्या दिवशी आनंद स्वामीची पालखी मिरवणूक काढण्याची सुमारे 300 वर्षाची जुनी परंपरा आहे. ही परंपरा आजही कायम आहे. मागील 30-35 वर्षापासून मुस्लिम समाज आणि पोलीस प्रशासनाकडून शहरातील बाजार चौकी येथे पालखीचे आगमन होताच पालखीचे स्वागत करण्यात येते. यावेळी पोलीस विभाग आणि मुस्लिम समाज बांधव आनंदस्वामी मंदिर संस्थानाचे सभासद यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा देखील सत्कार करतात. त्याच अनुषंगाने आजही मोठ्या उत्साहात पोलीस प्रशासन आणि मुस्लिम समाज बांधवांनी आनंदस्वामीच्या पालखीचे स्वागत करत मंदिर संस्थानाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. या परंपरेमुळे जालन्यात आजही हिंदू मुस्लिम एकता टिकून आहे. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नेते खान इक्बाल पाशा, शाह आलम खान, अयूब खान, खान आमेर पाशा यांच्यासह इतर मुस्लिम समाजातील नागरिकांची उपस्थिती होती.
सर, काय सांगणार की आज या ठिकाणी आपण हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा सत्कार केलेला आहे, या ठिकाणी पालखी निघालेली आहे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री आनंद स्वामी पालखी जालना शहरामधून खूप हर्षोल्लास निघत आहे. आता सध्या ही कार्यक्रम सुरू आहे आणि हा एक वेगळी प्रथा मागच्या 30 वर्षापासून जालना शहरामध्ये आहे की मुस्लिम समाजचे सर्व जबाबदार लोक स्वतः येतात तिकडे आणि पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन खरोखरी तेच सत्कार करतात आणि आम्ही सोबत असतो. आणि ह्या एक वेगळी प्रथामुळे म्हणजे असा झालेला आहे की दोघे हिंदू मुस्लिम बांधव सोबत येऊन ही सण साजरा करत आहे. तसाच आम्हाला ईदचा जो आता मिठी ईद येऊन गेली, बकरीद येऊन गेली, त्यावेळी पण हिंदू समाजच्या लोकांनी मुस्लिम बांधवाचा सत्कार केलेला होता. तर असा एक जातीय सलोखा आणि धार्मिक सद्भाव जो जालना शहरामध्ये दोघे समाजाचे लोकांनी स्थापन केलेला आहे, त्याचा एक अतिशय सुंदर स्वरूप आज इकडे दिसत आहे आणि त्यामुळे फार हसी खेळीच्या वातावरणामध्ये ही सगळा आमचा प्रोग्राम किंवा पोलिसाचा बंदोबस्त सुरू आहे.
आंजानी शिव प्रताप सिंह यादव जी के आग्रह पर और उनके प्रेरणा से हमने ये महेश आलम खान, अयूब खान साहब, आमिर, गणेश भैया, इन सबको साथ लेकर हमने ये कोशिश की और आज 38-40 साल हो रहे जो प्रथा कायम है और इसमें मुस्लिम समाज की तरफ से स्वागत होता है, पुजारी जी का होता है, विश्वस्त मंडल का और आए सब भक्तों का हम स्वागत करते हैं. और इसके पीछे एक ही हेतु है कि हमारी राष्ट्रीय एकात्मता कायम रहे. हम सब, जैसा मोहन भागवत जी ने कहा, आरएसएस के चीफ है आदरणीय, कि हमारा डीएनए एक है, तो हम भी ये समझते हैं कि हम डीएनए हमारा एक ही है. अलग अलग लोगों के पास अलग अलग धर्मों में हम जन्म लेते हैं, लेकिन हमारा डीएनए एक है. इस नाते से हम सब आपस में भाई है और भाई होने के नाते से हमारी जिम्मेदारी है कि हमारे भाइयों के कार्यक्रम में, जैसा भी धार्मिक कार्यक्रम हो, घरगुती कार्यक्रम हो, उसमें हमें सम्मिलित होना चाहिए और राष्ट्रीय एकात्मता को हाथ पर लगाना चाहिए. ये हेतु है, इसके अलावा हमारा कोई हेतु नहीं है. आप लोग हमारे सब लोग आके हमारा ये बाइक ले रहे, इसके लिए आपका धन्यवाद.